शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
नमस्कार. आज आमच्या मळगाव सावळवाडा शाळेमध्ये बालिका दिन साजरा केला आहे. आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत आहेत. सकाळी मुलांची सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली, त्यामध्ये मुलांनी वेगवेगळी भाषणं केली. त्यानंतर दुपारच्या सत्रात मुलांचे फनी गेम घेण्यात आले. फनी गेम घेतल्यानंतर आता संध्याकाळच्या सत्रामध्ये सर्व मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत. या स्टॉलमधून मुलांना हेही शिकवलं जातं की आपण जे व्यवहार करतो ते व्यवहार पण कसे करायचे, हे पण त्या मुलांना शिकवलं जातं. याच्यातून असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या शाळेमध्ये उपक्रम घेतले जातात.
आहे, बालमेळावा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्त सकाळपासून कार्यक्रम चालू आहे. मुलांचे विविध कार्यक्रम, सर्वांनी स्टॉल लावलेला आहे आणि अत्यंत प्रमाणात सगळ्यांनी खरेदी केलेली आहे आणि सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.